नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गोष्ट छोटी डोंगरा एवढीवरती. मी डॉक्टर महेश. खरं तर वेगवेगळ्या राजकीय आणि सामाजिक मुद्द्यांवरती आपण येथे चर्चा करत असतो आणि आजचा चर्चेचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. पंचवीस जुलै रोजी सन्माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी एक आरक्षण बचाव यात्रा सुरू केली. त्याच्यानंतर त्या यात्रेचा आज समारोप, त्या यात्रेचा आज शेवट छत्रपती संभाजीनगर येथे होणार आहे. या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेची जेव्हा आपण माहिती घेतोय, जेव्हा त्या शहरांमध्ये आपण चर्चा करतोय, तर असं लक्षात येतंय की या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेमध्ये शंभर आमदार ओबीसींचे निवडून आणू, मराठा कुणब्यांपासून सावध राहा, पंचावन्न लाख बोगस नोंदी रद्द करा, साधारणतः अशा प्रकारचा सूर आहे. आणि म्हणूनच या ओबीसी आरक्षण बचाव यात्रावरती किंवा यापेक्षा वेगळे जे काही आरक्षण यात्रा झाल्या आंबेडकरांव्यतिरिक्त जे मोर्चे झाले त्याबद्दलच आपल्याला एकूण सखोल चर्चा इथे करायची आहे. आणि या चर्चेसाठी आज आपल्याकडे आहेत मराठा आरक्षणाचे अभ्यासक सन्माननीय बाळासाहेब सराटे सर. सर नमस्कार.
जय शिवराय.
सर, प्रकाश आंबेडकर साहेबांनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली. त्याआधी लक्ष्मण हाकेंचं ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन झालं, त्याआधी वेगवेगळे वक्तव्य आणि मोर्चे आपण बघितले. एकूणच या सगळ्या ओबीसी आरक्षण बचाव यात्रा ज्या आहेत यांचं फलित नेमकं काय आहे?
खरं म्हणजे हे सगळं जे सुरू आहे महाराष्ट्रात आजपर्यंत, मागच्या सहा महिन्यापासून आपण विचार करू, पण तात्कालिक जर विषय केला तर दोन महिन्याचा अवधी, आपण दोन अडीच महिन्याचा अवधी आहे. जेव्हा सोळा फेब्रुवारीला सगळे सोयरेचा ज्या ड्राफ्ट होता त्याचं आम्ही कायद्यात रूपांतर करू असं सरकारचं आश्वासन जरांगे पाटलांना दिलेलं होतं आणि ते सरकारने पाळलं नाही. नंतर जरांगे पाटलांचं उपोषण सुरू झालं आणि सरकारच्या लक्षात आलं की जरांगे पाटलांचं जे समर्थन आहे, जो पाठिंबा आहे तो काही कमी होत नाही. आणि मग प्रॉब्लेम असा झाला की हे जे सरकार आहे आता त्याच्यासमोर प्रश्न उभा राहिला आणि खास करून भाजपचे जे नेते आहेत सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर प्रश्न उभा राहिला की आता हे जरांगेंना रोखायचं कसं. मग त्यांच्याजवळ एकच सरधोपट मार्ग आहे, म्हणजे फडणवीसांवर मी स्वतंत्र एखादा व्हिडिओ करणारच आहे त्यांच्या एकूण व्यक्तिमत्वाबद्दल, पण त्यांचा एक सरधोपट कार्यपद्धती आहे, ते म्हणजे त्या परिस्थितीला समजून नाही घ्यायचं, त्या प्रश्नाला सामोरं नाही जायचं, तिथं जाऊन आपण भिडायचं नाही, त्याला उलट काहीतरी रिॲक्शन द्यायची जेणेकरून प्लस मायनस होऊन ते नील होईल असं त्यांना वाटतं.
आणि त्याचाच एक भाग म्हणून जरांगे पाटलाला शह देण्यासाठी हे यात्रांचं पेव फुटलं. म्हणजे पहिल्यांदा हाके आणि कोण वाघमारे आहे त्यांच्या माध्यमातून आंतरवालीच्या त्या पूल म्हणजे वेशी बाहेर वडीगोद्रीच्या पुलाखाली एक उपोषण झालं. आता हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हे भाजपाचे इथले जे आहेत मंत्री अतुल सावे, सामाजिक न्याय मंत्री आहेत, पण त्यांचा सामाजिक न्याय हा सामाजिक अन्यायातच परिवर्तित झालेला आहे. त्यांनी ते स्पॉन्सर करून उपोषण घडवून आणलं. हाके नशीबवान आहे की त्यांना कोणीतरी स्पॉन्सरर मिळाला आणि ते एकदम माहिती झाले. अशी परिस्थिती आहे. कालचं समजा एबीपी माझावर त्यांना त्या बाई आहेत सरिता कौशिक, त्यांच्या संपादिका, त्यांच्या समोर त्यांना एवढा टाइम मिळणं टेलिव्हिजनवर हे तर पेड असल्याशिवाय होऊ शकत नाही. हे भाजपच्या नेत्यांना माझं सरळ चॅलेंज आहे. आणि असं करून जरांगे पाटलांना शह देता येत नाही. असं करून जरांगे पाटलांच्या मागे जे समर्थन आहे, पाठिंबा आहे, मराठ्यांची शक्ती आहे, त्याला तुम्ही काही हलवू शकणार नाही. हे मी वारंवार त्यांना सांगतोय, हे मार्ग तुम्ही अवलंबू नका, तुम्ही थोबाडावर आपटाल, आपटलेले आहात, पुन्हा एकदा तयारी असेल तर जरूर वाट बघू आपण तीन महिने. तर हे जे आहे हाकेंचा आपण विचार करू. हाकेंच्या यात्रांचा काय परिणाम झाला तर अक्षरशः बघायला आलेले दहा पाच आणि दहा पाच त्यांचे ठरवलेले कार्यकर्ते यांच्या पलीकडे ते घोड्यावर बसू द्या, पायी चालू द्या, मंदिरात जाऊ द्या, नाही तर भगवान गडावर जाऊ द्या, समर्थन नावाची गोष्ट काही त्यांच्या बाजूला आली नाही. एक तर व्हिडिओ फिरत होता की तिथे क्रेनमध्ये मोठा हार लावलेला होता शंभर किलोचा आणि तिथे माणसं मात्र शंभरही नव्हती. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे मेनस्ट्रीम मीडिया कधी कधी जे समाजद्रोह करतो तो हा द्रोह आहे की हाकेच्या मागे यात्रेला किती लोक आले होते त्याचे फोटो यांनी दाखवले नाही, पण आता समाज माध्यमावर ते सगळे येतात. आणि जे लक्ष्मण हाके आणि त्यांच्या कंपनीचं जे आरक्षण बचाव यात्रा किंवा आरक्षण बचाव मोहीम किंवा त्याला काही नावं द्या, ते पूर्णपणे फेल झालेलं आहे. ही गोष्ट शंभर टक्के सत्य आहे. आता त्याच्यानंतर त्यांचं काही परिणाम होत नाही. मग एक हुकमी एक्का बाहेर काढण्यात आला आणि हा हुकमी एक्का आहे महाराष्ट्रातले ज्येष्ठ राजकारणी आणि सन्माननीय भारतरत्न बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार सन्माननीय प्रकाश आंबेडकर हे महाराष्ट्रातले एक जन्मान्य व्यक्तिमत्व आहे. त्यांनीच आता ओबीसी आरक्षण बचावची भूमिका घेऊन एक यात्रा सुरू केली.
खरं म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेबांचं याच्यात संबंध आल्यामुळे आणि त्यांनी जे वक्तव्य केले त्याच्यावर आपण येऊच. याला मी मराठा आरक्षण विरोधी यात्रा असं म्हणतो, कारण प्रकाश आंबेडकरां साहेबांचं जे वक्तव्य आहेत ते मराठा विरोधी असल्यामुळे, मराठ्यांच्या आरक्षणाला छेद देणारे असल्यामुळे आणि मराठ्यांना आरक्षणच मिळू नये अशी भूमिका घेणारे असल्यामुळे ते ओबीसी आरक्षण बचाव यात्रा नसून मराठा आरक्षण घालवा यात्रा आहे असं एकंदरीत आता स्वरूप दिसतंय. पण हे काही मराठ्यांच्या विरुद्ध आहे असं मी मानत नाही. हे केवळ jarangepatil जे करतात त्याला वेग काउंटर करायचं आणि त्यांच्या आंदोलनातली हवा काढून घ्यायची असा काहीसा एक प्रयत्न केल्याचा एक नमुना दिसून येतो. प्रकाश आंबेडकर साहेब हे अनुभवी आहेत, त्यांचं महाराष्ट्रभर अ, अ, काय त्याला पा वोटर्सचा पाठिंबा आहे, त्यांचं एक जनमत आहे महाराष्ट्रभर, यात काहीही शंका नाही. परंतु विधानसभा किंवा मागच्या सगळ्या मागच्या विधानसभा किंवा लोकसभांचा जर आपण इतिहास पाहिलात, अगदी पाच मागच्या सलग लोकसभा विधानसभा जर घेतल्या तर प्रकाश आंबेडकर साहेबांचं जे मतदानाचं प्रमाण आहे ते सगळ्यांना माहिती आहे, पण ते निश्चित आहे, त्यात काही डाऊट नाही. त्यामुळे ते कोणत्याही गावात गेले, कोणत्याही शहरात गेले तरी प्रकाश आंबेडकर साहेबांना एक कमीत कमी किमान फॉलोविंग आहे, त्यांचं जनमत आहे, त्यामुळे त्यांच्या यात्रा या सामाजिकदृष्ट्या सक्सेसफुल होणारच, यात काही शंका नाही. त्यामुळे हा कार्यक्रम ज्यांनी कोणी स्पॉन्सर केला असेल त्यांना तेवढं माहिती होतं की याच्यातून काही ना काहीतरी समाजामध्ये मेसेज जाऊ शकतो. आता ह्या दोन्ही यात्रा म्हणजे हाकेंची यात्रा तर फेल गेली, ती मध्येच थांबवावी लागली, यात काही शंका नाही, ती थांबवली अशा बातम्या पण आल्या. प्रकाश आंबेडकर साहेबांची ओबीसी आरक्षण बचावच्या नावाने जी यात्रा झाली ती त्यांनी ठरवल्याप्रमाणे सुरू केली, ठरलेल्या रूटने गेली आणि ठरलेल्याप्रमाणे त्याचा शेवटही झालेला आहे. पण त्या यात्रांमध्ये जर खूप मोठा परिणामकारक जर त्यांना प्र-, प्रतिसाद मिळाला असता तर त्यांनी कुणबी जातीच्या ज्या नोंदी सापडलेल्या आहेत, ज्या चार पिढ्यापासून आरक्षण घेत आहेत ते कुणबी जातीचे लोक, ज्यांच्याकडे कुणबी ना-, नोंदी आहेत असे जे कुटुंबाचे लोक आहेत, त्यांच्या त्या नोंदी रद्द करा अशा मागणीपर्यंत प्रकाश आंबेडकर साहेब गेले. याचा अर्थ त्यांना अपेक्षित यश आलेलं नाही हे त्याच्यातून दिसून येतं. आता मला याच्यानंतर सांगायचंय की या यात्रांचं प्रकाश आंबेडकर साहेबांना काय फायदा होईल. हाकेंना तर काही फायदा होणार नाही, कारण हाके आता पुढच्या विधानसभेपर्यंत कोणत्याही पक्षाचे उमेदवार नसतील. असले तर प्रकाश आंबेडकर साहेबांचे उमेदवार असतील तर त्याने काही हाकेंना वेगळं काही मिळणार नाही, प्रकाश आंबेडकरांनाही वेगळं काही मिळणार नाही.
त्यांनी आजमावून बघावं की काय परिस्थिती होते हाके साहेबांची ते. मला हे सांगायचं आहे की महाराष्ट्राचं फॅब्रिक तुम्ही समजून घ्या आणि पॉलिटिकल स्ट्रक्चर समजून घ्या, व्होट स्ट्रक्चर ज्याला मी म्हणतो. मतदानाची जी रचना आहे महाराष्ट्रातली ती एक आपल्याला एका बाजूला समजून घ्यावी लागेल आणि दुसऱ्या बाजूला मागील दहा निवडणुका लोकसभा आणि विधानसभेच्या ज्या झालेल्या आहेत त्यामध्ये मतदानाचा पॅटर्न कसा राहिलेला आहे ते समजून घ्यावं लागेल. महाराष्ट्र एक असं राज्य आहे की ज्याच्यामध्ये कोणत्याही एका वर्गाचं किंवा जातीचं आपण आधार घेऊन महाराष्ट्रात राजकारण करू शकत नाही. ते प्रकाश आंबेडकर साहेबांनी राजकारण केलं तरी त्यांना अनुभव आलेला आहे की त्यांना फार काही त्याच्यातून मायलेज नाही मिळालं, म्हणजे त्यांना पाच दहा आमदार निवडून नाही आणता आले किंवा दोन पाच खासदार नाही निवडून आणता आले आणि राजकीय अस्तित्व जे लोकप्रतिनिधित्वाच्या माध्यमातून विधिमंडळात मिळतं किंवा संसदेत मिळतं ते अस्तित्व प्रकाश आंबेडकर साहेबांना आज आज तागायत मिळालेलं नाही, हा इतिहास आहे. त्याचं कारण काय तर एका ठराविक समूहाचं राजकारण करणं, आणि हेच सगळ्या जातींना लागू आहे, मराठ्यांना पण ते लागू आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये असं सरधोपट ओबीसीच्या नावाने आरक्षण जे आता प्रकाश अण्णा शेंडगेने करून पाहिलं ना, हाके त्याचे उमेदवार होते, पाचशे मतं पडले होते हाकेंना. हा इतिहास काही नवा नवाच इतिहास आहे हा अलीकडचाच. त्यामुळे ओबीसीचं म्हणून तुम्ही पक्ष काढू इच्छित असाल, ओबीसीच्या आधाराने एस सी एस टी ओबीसीचं समीकरण बनवू इच्छित असाल तरी सुद्धा राजकीय प्रतिनिधित्व निवडण्यामध्ये त्याचं फार परिवर्तन होणार नाही, हे ढळढळीत सत्य दिसतंय. आणि मराठ्यांचं जरी राजकारण केलं तरी केवळ मराठा जातीचं जर राजकारण केलं तर मराठवाड्यातले काही पाच पंचवीस मतदारसंघ वगळता फार काही मराठ्यांचं पण महाराष्ट्रामध्ये खूप जास्ती निवड निवडून येतील अशी काही परिस्थिती नाहीये. हे दिसणारं म्हणजे व्होट काउंट एका बाजूला आणि मतदानाचा पॅटर्न दुसऱ्या बाजूला, असं जर आपण लक्षात घेतलं तर. आता मुंबई प्रदेशाचा जर तुम्ही विचार केला तर तिथे ओबीसी म्हणून व्होटिंग किती होतं, म्हणजे ठाणे कल्याण सारखे जे प्रदेश आहे, भाग आहे, तिथे मराठा म्हणून एक बहुल प्रदेश आहे. जसं आता एकनाथ शिंदे साहेबांचे चिरंजीव आणि त्यांचे नरेश मस्के म्हणून दुसरे उमेदवार जे निवडून आले त्यांच्यामध्ये मराठा मतदानाचं प्रमाण जास्ती आहे असं म्हणता येतं. पण मुंबई म्हणून जो कोर प्रदेश आहे, भाग आहे, तिथे ओबीसीचं फार काही चालत नाही, तिथे मराठ्यांचं पण फार काही चालत नाही. म्हणजे तिथे या गोष्टीला तसं काही फार महत्व नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक गठ्ठा मतदानाचं जे प्रमाण आहे ते फक्त मुस्लिम समाजाचं होतं.
बाकी मराठ्यांचे एक गठ्ठा मतदान आता या मागच्या लोकसभेला झालं तसं विधानसभेला होणार आहे, ते पण मराठवाडा किंवा काही एक पाच पंच्याहत्तर शंभर मतदारसंघ असतील की तिथे मराठ्यांचे एक गठ्ठा मतदान होण्याची शक्यता आहे. लोकसभेला पण मोठ्या प्रमाणात झालं. मग आता प्लसमध्ये जर बघायचं असेल किंवा आपल्याला जर आता हिशेब लावायचा असेल तर एक गठ्ठा मतदान कोणाचं होऊ शकतं इलेक्शनमध्ये, तर मुस्लिम समूहाचं होऊ शकतं, दुसरं मराठा समूहाचं होऊ शकतं आणि तिसरं ज्याला दलित म्हटलं जातं किंवा आंबेडकरी समूह म्हटलं जातं त्यांचं पण एक गठ्ठा मतदान होऊ शकतं. पण प्रकाश आंबेडकर साहेबांच्या यात्रेने हे तीन घटक एकत्र येत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. याचा विचार प्रकाश आंबेडकर साहेबांनी लोकसभेला केला होता, असं करता येईल का म्हणून, परंतु ते सक्सेस झालं नाही, कारण जरांगे पाटलांशी त्यांचं काय जे वाट वाटाघाटी असतील किंवा एकमत असेल ते झालं नाही. आणि मुस्लिमांना या मागच्या इलेक्शनला जसं बरोबर घेतलं होतं वंचित बहुजन आघाडीने, तसं यावेळेला एम I एमला त्यांनी बरोबर घेतलेलं नाही. म्हणजे मुस्लिम फॅक्टर हा त्यांच्याकडे त्यांनी आकर्षित केलेला नाही. मग आता मुस्लिम वगळले आणि मराठा वगळले तर ओबीसींना घेऊन प्रकाश आंबेडकरांचे काही उमेदवार निवडून येतील का? तर माझं स्पष्ट मत आहे फार काहीही फरक पडणार नाही. उमेदवार पाडू शकता तुम्ही, निवडून आणण्याची परिस्थिती फार नाही. आता याच्यात आणखी एक विषय येतो की ज्यांनी कोणी तुम्हाला स्पॉन्सर केलं ह्या यात्रा करायला आणि जरांगे पाटलाच्या आंदोलनाला काउंटर करायला, त्यांचं याच्यामध्ये मोठं नुकसान होणार आहे. समजा जर प्रकाश आंबेडकर साहेबांबरोबर ओबीसी गेले तर ज्या भाजप सगळ्या भिस्त ठेवून आहे ओबीसीवर, त्यांचं काय होणार? म्हणजे हाकेंचं आंदोलन किंवा प्रकाश आंबेडकर साहेबांचं आंदोलन जर यशस्वी झालं तर सगळ्यात मोठं फेल्युअर कोणाचं होणार, राजकीय फेल्युअर, अपयश कोणाला येणार, तर ते भाजपला येणार आहे. याचा विचार भाजप करीतच असेल नक्कीच. जरांगे पाटलांच्या आंदोलनावर परिणाम करायचा जर उद्देश या यात्रांचा असेल तर त्याचा काडीचाही परिणाम जरांगे पाटलांच्या आंदोलनावर झाला नाही. एक वाक्य मी असं म्हणेल की प्रकाश आंबेडकर साहेबांची ओबीसी आरक्षण बचावच्या यात्रेने ओबीसी तर फार प्रकाश आंबेडकर साहेबांकडे आकर्षित होतीलच असं वाटत नाही, पण जरांगे पाटलांच्याकडे जास्ती मराठे आकर्षित होतील अशी वस्तुस्थिती निर्माण झाली आहे. त्याचं कारण प्रकाश आंबेडकर साहेबांनी कॅटेगरिकली मुद्दामहून स्पष्टपणे तीन चार स्टेटमेंट केलेले आहेत. त्यातलं पहिलं स्टेटमेंट आहे की ज्या पन्नास लाख नोंदी, पंचावन्न लाख कुणबीच्या नोंदी ज्या सापडल्या, सरकार म्हणतं सत्तावन्न लाख सापडल्या, त्या सगळ्या नोंदीच्या आधाराने दिलेले आरक्षणाचे बेनिफिट्स आणि प्रमाणपत्र जे दिलेले आहेत ते सगळे रद्द करा अशी प्रकाश आंबेडकर साहेबांनी भूमिका घेतली. ही खरं म्हणजे आरक्षणाच्या विरोधकाची भूमिका आहे जे प्रकाश आंबेडकरांच्या तोंडून शोभत नाही.
कारण आरक्षण जसं चालू आहे, जर कुणब्यांचं तुम्ही शोधायला लागलात तर मग सगळ्यांचाच शोध घ्यावा लागेल आणि ते महाराष्ट्राला परवडणार नाही, म्हणून त्याच्यात कोणीही जाणार नाही त्या खोलामध्ये. प्रकाश आंबेडकर साहेबांनी मागणी करणं सुद्धा मला असं वाटतं की अपरिपक्वतेचं लक्षण आहे. त्यांनी का अशी मागणी केली, मी जेवढं त्यांना ओळखतो त्याच्यात ते बसत नाही खरं म्हणजे. दुसरं त्यांनी स्टेटमेंट केलं की मराठा कुणब्यांच्यावर विश्वास ठेवू नका आणि मराठा कुणब्यांना मतच देऊ नका आणि ओबीसीचे काय जे शंभर खासदार निवडून आणायचे. आता त्याच्यात ओबीसीचे शंभर खासदार निवडून आणायचे आणि मराठा कुणबी त्याच्यात घ्यायचे नाही, असं जर प्रकाश आंबेडकर म्हणत असतील तर मला असं वाटतं ते त्यांचं दिवा स्वप्न आहे. आता प्रकाश आंबेडकर साहेब जे सांगतात की मराठ्यांचे एकशे नव्वद आमदार निवडून येतात, मराठा कुणब्यांचे एकशे नव्वद आमदार निवडून येतात, असं एक त्यांचं स्टेटमेंट आहे. पण उरलेले आमदार कोणाचे येतात? कारण नऊच फक्त ओबीसीचे येतात तुमच्या हिशोबाने. म्हणजे आंबेडकर साहेबांचं स्टेटमेंट एकत्र करून बघा तुम्ही, मराठ्यांचे एकशे मराठा कुणब्यांचे एकशे नव्वद येतात आणि ओबीसीचे फक्त नऊ येतात आणि उरलेले कोणाचे येतात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी? म्हणजे अठ्ठ्याऐंशी किंवा नव्वद, अजून हिशेब लागला नाही ना एकोणनव्वदचा, ते एकोणनव्वद कोणाचे येतात प्रकाश आंबेडकर साहेब? ते स्पॉन्सरचे येतात का ते सांगा तुम्ही, ते कोणाचे आहेत आणि ते कुठे जाणार आहे पुढच्या या विधानसभेला? मराठ्यांचे पाडून त्यांचे त्यांचा आकडा वाढवायचा आहे का तुम्हाला? म्हणजे तुम्ही ओबीसीचे शंभर आणणार आणि ते एकोणनव्वद आहे त्यांचे तुम्ही दीडशे करणार आणि मराठ्यांचे कमी करणार तुम्ही आमदार. मग हा जो दृश्य दृष्टिकोन दिसतोय, आपण असं समजू की दीडशे ज्यांचे एकोणनव्वद आहेत मराठा कुणबी आणि ओबीसी वगळून ज्यांचे एकोणनव्वद खासदार आमदार आहेत त्यांचे तुम्हाला दीडशे करायचे आहे. तो वर्ग कोणता प्रकाश आंबेडकर साहेब हे महाराष्ट्राला स्पष्ट सांगा. तो वर्ग ज्याच्या विरोधात बाबासाहेब आंबेडकरांनी आता हयात संघर्ष केलेला आहे तो वर्ग तुम्ही पुन्हा प्रस्थापित करू इच्छिता आहात, हे याचं वास्तव आहे. तो वर्ग कोणता आहे ज्यांचे आता एकोणनव्वद येतात आणि तुम्हाला दीडशे निवडून आणायचे? कारण तुम्ही ओबीसीचे तर फक्त शंभरच निवडून आणतात आणि बाकी मराठ्यांचे तुम्हाला आमदार येऊच द्यायचे नाही असं तुमचं धोरण दिसतंय. मग तुम्ही आणणार आहात का ते कॅपिटलिस्ट लोक, उच्चभ्रू लोक, ब्राह्मण्याने ग्रस्त असलेले लोक? आणा, आमचा काय विरोध नाहीये त्याला.
परंतु हा सगळा हायपोथेटिकल इश्यू आहे, म्हणजे तुम्ही हे कल्पनेत सगळं बोलता आहात. मुळामध्ये ओबीसीचे नऊ जर आमदार असतील तर तुम्ही त्यांना शंभर कशाच्या आधारावर करणार हे कोणाला तरी तुम्ही समजून सांगू शकले पाहिजे ना. अशी परिस्थिती काही दिसत नाही प्रकाश आंबेडकर साहेब की तुम्ही मराठ्यांचे एकशे नव्वद वरून नव्वद कमी करणार आणि नऊ ऍड करून शंभर करणार आहात. म्हणजे ते नव नव्वद जे वरचे आहेत त्यात तुम्हाला ऍड करायचे आहेत, पण ते कमी करायचे कसे आणि तुम्ही निवडून आणणार कसे? नऊचे पार तर एकोणीस होऊ शकतात, पंचवीस होऊ शकतात, तीस होऊ शकतात, शंभर कुठून काढणार आहात तुम्ही? याचा अर्थ मराठा कुणब्यांना वेगळं पाडायचं आणि जे उच्चभ्रू आहेत, कॅपिटलिस्ट आहेत आणि ओबीसी आणि एस सी एस टी आहेत त्यांना तुम्ही एकत्र करू इच्छितात, हा तुमच्या यात्रेचा डाव होता. हे माझं स्पष्ट म्हणणं आहे. कारण ज्या दिवशी तुम्ही म्हणता की मराठा कुणब्यांवर विश्वास ठेवू नका, त्यांच्या पंचावन्न लाख नोंदी रद्द करा, तेव्हा तुमचं जे राजकारणाचं ध्येय आहे, तुमचा जो राजकारणाचा दृष्टिकोन आहे, दिशा आहे, ती काय सांगते? ती असं सांगते की O B C, S C S T आणि उच्चभ्रू धनदांडगे कॅपिटलिस्ट भांडवलशहा जे आहेत, ज्याच्या विरुद्ध बाबासाहेबांनी संघर्ष केला, त्यांच्याशी तुम्ही हात मिळवणी करू इच्छिता आणि मराठा कुणब्यांना मातीत घालू इच्छिता, त्यांचं राजकारण मोडीत काढू इच्छिता, त्यांचं आरक्षण घालू इच्छिता. हा तुमच्या यात्रेचा दृष्टिकोन होता का? याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं सगळा एकूण महाराष्ट्राच्या मागच्या दहा निवडणुका लोकसभा आणि विधानसभेचा जर अभ्यास केला तर प्रकाश आंबेडकर साहेब हे तुमचं स्वप्न जे आहे की मराठा कुणब्यांना वेगळं पाडायचं, जे की भाजपचं स्वप्न असतं, ते तर कुणबी पाहिजेत त्यांना, त्यांना मराठा फक्त नकोयत, पण मराठा कुणब्यांना वेगळं पाडायचं महाराष्ट्रामध्ये आणि दलित आणि म्हणजे जे एस सी एस टी तुम्ही म्हणताय ते आणि ओबीसी आणि कॅपिटलिस्ट भांडवलशहा जे आहेत, उच्च भ्रू ब्राह्मणी प्रवृत्तीचे सगळे लोक, उद्योगपती जे कोणी असतील ते, हे पै आर्थिक सत्ता जी कोणी असेल ते, त्यांच्याशी हात मिळवणी करायची आणि महाराष्ट्रात तशी सत्ता आणायची, असं तुमचं जे धोरण दिसतंय ते धोरण कदापि महाराष्ट्रात शक्य होणार नाही. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. मुळामध्ये एस सी एस टीचं मतदान हे एक गठ्ठा होत नाही. एस टीचं मतदान हे पक्षांमध्ये विभागलेलं असतं, ते राष्ट्रवादीकडे पण आहे आणि ते भाजपकडे पण आहे. दोन आघाड्या जर विचार केल्या तर महाविकास आघाडीकडे पण एस टीचं मतदान जातं आणि महायुतीकडे पण एस टीचं मतदान जातं.
ओबीसीचं मतदानाचा तुम्ही हिशेब केला तरी महाविकास आघाडीकडे ठाकरे साहेब असतील, शरद पवार साहेब असतील किंवा वडेट्टीवार आणि पटोलेंचा काँग्रेस असेल, या सगळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात ओबीसींचं मतदान जातं. तसंच भाजपकडे पण मोठ्या प्रमाणात ओबीसींचं मतदान जातं. आता मतदान जात असताना मतदारसंघात उमेदवार कोण, पक्षाचा उमेदवार कसा आहे याच्यावरून मतदानाची विभागणी होते. एकाच मतदान क्षेत्रामध्ये विभागणी होते असं नाही. काही ठिकाणी भाजपचा उमेदवार ओबीसीच्या मताने निवडून येऊ शकतो, काही ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार ओबीसीच्या मताने निवडून येऊ शकतो. पण ओबीसीचं मतदान हे एस सी एस टीच्या उमेदवाराच्या मागे जो तुम्ही उमेदवार देणार आहात त्याच्या मागे जाईल का, तर माझं म्हणणं आहे जाणार नाही. कारण तुम्ही मुस्लिम, ओबीसी आणि दलित ही आघाडी मागच्या इलेक्शनला केली होती. आता त्याच्या पलीकडे फार काही घडायचं काही चिन्ह दिसत नाही. त्यामुळे ज्या ठिकाणी भाजपचा प्रबळ ओबीसीचा किंवा मराठ्यांचा किंवा कोणी उमेदवार असेल त्याला ओबीसी वाले मतदान करतात, तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचा प्रबळ उमेदवार असेल तर त्याला ओबीसी मतदान करतात. कारण आपल्या देशामध्ये पक्षीय लोकशाही आहे, जातीय लोकशाही नाही. आपल्या देशामध्ये जातीच्या आधारावर मतदान होतं हे इतकं तसं खरं नाहीये. त्यामुळे आपल्याकडे मतदान होताना उमेदवार आणि त्याचा अजेंडा, त्याचा पक्ष यावरून मतदान होतं. आणि माझं स्पष्ट मत आहे, ओबीसीचं एक गठ्ठा मताचं जे स्वप्न आहे ते येत्या विधानसभेला प्रकाश आंबेडकर साहेब असो की हाके असो यांच्या बाजूला ते झुकणार नाही. ते एक तर महाविकास आघाडीकडे जाईल किंवा ते महायुतीकडे जाईल. याच्या पलीकडे मतदान ओबीसीच्या मतदानामध्ये कोणताही फरक पडणार नाही, एस टीच्या मतदानामध्ये कोणताही फरक पडणार नाही. त्या उलट मराठा कुणब्यांचं जे संघटित मतदान झालेलं या विधानसभेमध्ये इतिहास घडवणार आहे हे मात्र मी सांगू शकतो. त्यामुळे एका वाक्यात सांगायचं असेल, ओबीसी आरक्षण बचाव यात्रांचं फलित काय, तर मला असं वाटतं प्रकाश आंबेडकर सर साहेबांसाठी ही शेवटची प्रतिष्ठेची निवडणूक आहे विधानसभेची. त्यांचे एकूण वयोमानाचा विचार करता त्यांनी महाराष्ट्रव्यापी दौरा केला, या वयातही ते जे कष्ट घेत आहेत त्याच्याबद्दल आम्ही त्यांना सॅल्यूट करतो. फक्त त्यांनी त्याच्या शेवट करता करता जो एक्सक्लुझिव्हिटीकडे त्यांनी जो दृष्टिकोन नेला, म्हणजे कोणाला तरी वगळायचं, सर्वसमावेशकच्या विरुद्ध, समतेच्या विरुद्ध त्यांनी जी भूमिका मराठा कुणब्यांच्या बाबतीत घेतली, त्याच्याबद्दल मात्र मला आक्षेप आहे, कारण त्यांच्या ज्या समतेच्या तत्वज्ञानाविरुद्ध ती आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या सगळ्या सामाजिक न्यायाच्या तत्वाच्या ती विरुद्ध आहे, म्हणून मला एवढं बोलणं आलं. बाकी प्रकाश आंबेडकर साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांना चांगले आरोग्य लाभो आणि त्यांना परमेश्वर यश देवो, हेही मी प्रार्थना परमेश्वराकडे करतो. परंतु ओबीसी आरक्षण बचाव यात्राच्या निमित्ताने जी काही यात्रा मागच्या दोन महिन्यामध्ये घडल्या त्याच्यातून राजकीय वोट बँकेचं काहीही तितरबितर होणार नाही, काहीही फाटाफूट होणार नाही. जो पॅटर्न लोकसभेला राहिला तोच पॅटर्न विधानसभेला सुद्धा महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये राहील. आणि मराठा कुणबी मात्र प्रकाश आंबेडकर साहेबांच्या स्टेटमेंटमुळे आणखी संघटितपणे त्यांना जे उमेदवार आणायचे निवडून त्याच्या मागे ते उभे राहतील, जे उमेदवार त्यांना पाडायचे त्याला ते जरूर पाडतील, असं एकंदरीत आजचं चित्र दिसतंय.
तर एकूणच ओबीसी आरक्षण बचाव यात्रेचं फलित राजकीय दृष्ट्या हे अत्यंत विघातक असणार आहे प्रकाश आंबेडकर साहेबांच्याच दृष्टीने, कारण या राजकारणामध्ये ओबीसी किती त्यांच्या पाठीशी उभे राहत आहे हे नक्की नाही, परंतु मराठा कुणबींच्या विरोधामध्ये त्यांनी घेतलेली भूमिका ही सामाजिक न्यायाच्या विरुद्ध आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समानतेच्या न्यायाच्या विरुद्ध आहे, हे मात्र इथून आता स्पष्ट झालं. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मराठा मतदान हे एकगट्टा होईल, परंतु S C S T O B C एकत्र होणार नाही असं आत्ताचं मत तरी बाळासाहेब सराटे सरांचं आहे. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला अभ्यासपूर्ण, माहितीपूर्ण आणि विश्लेषणात्मक जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय शिवराय.